आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जयंतराव पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकात राष्ट्रवादीचा विजय अटळ – विवेक कोकरे. राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या वतीनं विटा इथं आयोजित करण्यात आलेली एक महत्त्वपूर्ण बैठक उत्साहपूर्ण व सकारात्मक वातावरणात पार पडली. येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर युवकांची भूमिका, जबाबदाऱ्या तसेच संघटन अधिक बळकट करण्यासाठी अवलंबायच्या कार्यपद्धतींवर यावर सखोल चर्चा यावेळी करण्यात आली. या बैठकीत सांगली जिल्ह्यातील विविध तालुक्यातील पदाधिकारी, तालुका प्रमुख व युवक कार्यकर्त्यांनी आपली मते मांडली. बूथ स्तरापर्यंत संघटना मजबूत करण्यासाठी ठोस नियोजन करून एकसंघपणे काम करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. यावेळी बोलताना सांगली जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवारचे जिल्हाध्यक्ष विवेक कोकरे म्हणाले, आदरणीय जयंतराव पाटील साहेब हे महाराष्ट्राला दिशा देणारे अभ्यासू व दूरदृष्टीचं नेतृत्व आहे. सांगली जिल्ह्याला असे सक्षम नेतृत्व लाभले हे आपलं भाग्य आहे. साहेबांनी आजवर घेतलेला प्रत्येक निर्णय शेतकरी, युवक, महिला आणि सर्वसामान्य जनतेच्या हिताचा विचार करूनच घेतलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्ये जयंतराव पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा विजय अटळ आहे. पुढे बोलताना कोकरे म्हणाले, जिल्हाध्यक्ष माननीय देवराज दादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पक्षानं ठरवलेल्या धोरणानुसार युवक संघटना एकजुटीनं काम करेल. संघटन बळकट करून जनतेशी थेट संपर्क वाढवणं हाच आमचा मुख्य उद्देश आहे. युवकांनी केवळ निवडणूक काळापुरतं मर्यादित न राहता वर्षभर जनतेशी संपर्क ठेवून पक्षांची विचारधारा घराघरात पोहोचवावी, असं आवाहनही त्यांनी केले. या बैठकीदरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वक्ता सेलचे जिल्हाध्यक्ष संतोष जाधव यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या बैठकीस जिल्हा उपाध्यक्ष रामदास जाधव, जिल्हा सरचिटणीस महेश कुपाडे, आटपाडी तालुका अध्यक्ष सूरज पाटील, तासगाव तालुका अध्यक्ष सचिन पाटील, जिल्हा युवा कार्यकारिणी सदस्य दीपक उनउने, सोशल मीडिया प्रमुख किशोर गायकवाड, दिनीत कुमार पाटील, हरिभाऊ माने, जुनेद मुजावर, डॉक्टर संजय कराडे, आशिष पाटील, श्रेयस पाटील यांच्यासह सांगली जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील पदाधिकारी व युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.